जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
चला, अर्धे अर्धे याच्यात बोला.
पंढरपूरला बोलू द्या एक मिनिट.
त्यांना बेदाना साहेब, माझ्या माझ्या मतदारसंघात साहेब आहे ना, माझ्या पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी मार्केट कमिटी आहे आणि काल त्या ठिकाणी साडेसहाशे रुपयावरती बेदाण्याचा भाव गेला होता आणि सहा व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी सतरा तारखेला मिटिंग घेतली आणि अठरा तारखेपासून त्यांनी अडतीला माल आणायचा नाही अशी जाचक केल्यामुळं तिथं आता दर पडतील.
पंढरपूरला एक मिनिट बोलू द्या.
तीनशे शेतकरी माल घेऊन तिथं उभा आहेत आणि आज त्यांचा विक्री होऊ देत नाहीत.
चला
अशा जाचक अटीमुळं ह्या मार्केट कमिट्या व्यापाऱ्यासाठी आहेत का शेतकऱ्यासाठी आहेत का तिथल्या संचालक मंडळासाठी आहेत?
चला, जोरगेवारजी सुरू करा.
ह्याच्यावर लवकर तोडगा काढा.
अध्यक्ष महाराज.
पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सहा अडत्यांना बेदाण्याचे सौदे करण्यास आठ दिवसांसाठी बंदी केली आहे. बाजार समितीनं संबंधित अडत्यांना तशी नोटीसही दिली आहे. दरम्यान बाजार समितीच्या या निर्णयामुळे सुमारे तीनशेहून अधिक शेतकऱ्यांच्या बेदाण्यांचे मंगळवारी सौदे झाले नाही. त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसल्यानं माढा तालुक्यातील कृषी भूषण नितीन कापसे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काल पंढरपूर येथे आल्यानंतर कृषी उत्पन्न बाजारात घडलेल्या या प्रकरणाबाबत नाराजी व्यक्त करीत बेदाण्यास सध्या अतिशय चांगला दर मिळतोय, त्यामुळेच अधिकचे सौदे होऊ नयेत यासाठी तर हा निर्णय पद्धतशीर घेतला नाही ना अशी शंका व्यक्त केली होती. पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन याबाबत नितीन कापसे यांनी तक्रार करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याची दखल घेतली गेली नाही अशी माहिती त्यांनी माध्यम प्रतिनिधींना संपर्क करून दिली होती. बुधवारी आमदार अभिजित पाटील यांनी हाच विषय विधानसभेत उपस्थित करीत पंढरपूर मार्केट कमिटीतील नियमित नियम कठोर बनवले गेले असून व्यापाऱ्यांवर अन्याय केला जात आहे, मात्र अडतीला माल आणण्यास निर्बंध घालण्यात आले, त्यामुळे तीनशेहून अधिक शेतकऱ्यांचा माल विक्री अभावी अडकलाय. शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि बाजार समितीला समितीतील अन्याय थांबवावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
तर आज मित्रांनो आपण मार्केट कमिटीमध्ये गायकवाड साहेबांकडे आलोय. तर यांनी अचानक आज सहा आडती सीझनमध्ये बंद करायचा जो निर्णय घेतलाय त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जो माल आला आता एवढ्या लांबून साठ सत्तर किलोमीटरवरनं शेतकरी जी शॅम्पल घेऊन आले तर त्यांचं त्यांचं ह्यांचं जे असोसिएशन आहे त्यांनी मोजक्या एक सहा आडतीवरच कारवाई किंवा सहा आडतीला बंद करायचा निर्णय घेतलाय. आणि ज्या आडती ज्या आडतीला आता शॅम्पल घेऊन शेतकरी आले तर तर त्यांची काय अवस्था आहे. एकीकडं भाजपचे मोदी सरकार आपल्याला म्हणताय तुम्ही देशामध्ये कुठेही माल विकू शकता आणि दुसरीकडं जी दुटप्पी भूमिका आहे मार्केट मार्केट कमिटीची, त्या दुटप्पी भूमिकेला चा आम्ही निषेध करतो. आणि जर ही भूमिका त्यांची अशीच राहिली तर शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. गेली तीन वर्ष झालं मार्केटमध्ये किंवा शेतीमध्ये जी वाईट दिवस आले तर त्याच्यामधून आता कुठेतरी उभारीचा काळ आलाय. आणि ज्या व्यापाऱ्यांवर विश्वास ठेवून लोक घरून शॅम्पल घेऊन येतात सत्तर ऐंशी किलोमीटरवरनं, तर त्या मोजक्या लोकांना नवीन मार्केटमध्ये जी व्यापारी किंवा जी स्पर्धा होणार आहे ती थांबवण्यासाठी जी असोसिएशन शेतकऱ्याच्या विरोधात जी आडमुठी भूमिका घेत आहे त्याच्या विरोधामध्ये आपल्याला आवाज उठवावा लागणार आहे. आणि हा जर आवाज त्यांनी नाही केला तर माझं असं स्पष्ट म्हणणं आहे मार्केट कमिटीला की आमच्या उतार्यावरचं कर्जाचं तुम्ही बघा, बेदाना आम्ही तुमच्या हवाली करतो, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो आम्हाला मान्य असेल. आम्ही मीठ कुटीला आलेले शेतकरी सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं माझं जाहीर आव्हान आहे, जर तुम्ही मार्केट कमिटीनं जर अशाच आडत्या बंद केल्या, आज मुळामध्ये पहिलं जी ज्या आडत्या चालू आहेत त्या आडतीला सत्तर शॅम्पल निघले तर मागं तीनशे शॅम्पलचा निलाव हा अंधाधुंद पडद्याआड होतो. आणि आता जर याच्यामधल्या आडतीची आडतीची संख्याही घटवली तर त्याच्यामध्ये प्रचंड मोठा तोटा हा शेतकरी बांधवांचा होणार आहे. त्याचं कारण काय, जर स्पर्धा कमी झाली तर रेट डाऊन होणार आहे. आणि ह्यांचं जी युनियन आहे ही युनियन शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. आणि ही जर भविष्य काळामध्ये आजच चालू राहिलं तर द्राक्ष शेतीला जी चांगले दिवस येण्याची जी आम्ही स्वप्न बघतोय शेतकरी, तर ती सगळं धुळीला मिळणार आहे. तर मित्रांनो कुठेतरी संघटित व्हा. आणि ही जी असोसिएशन आहे, मी माझं असं मत आहे, जी आडमुठी भूमिका आहे चोवीस लोकांनी घेतली की सहा माणसं काढा नाही तर आम्ही आम्ही संप करू, माझं असं ह्यांना आव्हान आहे. त्या सव्वीस लोकांनी जर शेतकऱ्याची पिळवणूक करायचा प्रयत्न केला तर त्या सव्वीस लोकांनाच बाजूला करा, आम्ही दुसऱ्या व्यापारी हातापाया पडून इथं आणून त्याचा सौदा काढू. परंतु मार्केट कमिटीनं आमच्या बाजूला उभा राहण्याची कुठेतरी अपेक्षा असताना त्यांना आम्ही रिक्वेस्ट, मी इथं आम्ही तासभर इथं बसून रिक्वेस्ट करतो, हातापाया पडतोय की तुम्ही काय पण करून आजच्या दिवस तरी सौदा काढा, पुढच्या वेळेस जो निर्णय होईल तो होईल. परंतु अर्धा किलोचं बंधन असताना तीन किलोपर्यंत बेदाण्याचं कटिंग होत आहे. माल नेऊन शॅम्पल पासिंग झाल्यानंतर माल जातो, परत दहा दिवसानं माघार येतो. आणि ज्या जी सौदा पडद्याआड होते किंवा जी सत्तर शंभर शॅम्पल निघाल्यानंतर जे ह्यांचे तीनशे चारशे ऑनलाईन किंवा तुम्ही बघू शकता मार्केट कमिटीचं मी झेरॉक्स टाकतो, तर तीनशे शॅम्पलच्या त्या दोनशे शॅम्पलचं तीन किलोनं कटिंग होत आहे. जर चार चारशे शॅम्पलचं तीन किलोनं कटिंग झालं तर एक एक टन बाराशे किलो माल झाला तर बाराशे किलो आजच्या दरानं दोनशे तीनशे रुपयानं पैसे झाले किती मित्रांनो, तीन लाख रुपये पर आडतीला झाले. तर ही असोसिएशन ह्याच पैशाचा वापर करून शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आडमुठी भूमिका घेऊन आपल्याला निस्तनुबात करण्याच्या मार्गावर आहे. आणि ज्या जी स्टोरेज पंढरपूरमध्ये नवीन येते किंवा मागणी जी नवीन होते त्या मागणीला ही असोसिएशन विरोध करते. आणि ज्या अडतीला ह्यांनी गेल्या दोन वर्षापासून जी ही दिले ते लायसन दिले, त्यांचा व्यवहार चालवायचा, त्यांचा आज अचानकपणे त्यांचा सौदा बंद करायला लावायचा. केवळ फक्त इथल्या काय निवडक मंडळीनं हा जो काय आटा चालू केलाय त्याच्यामध्ये आपण संघटित होऊया आणि नाही संघटित झालो तर आपल्या आपल्या बेदाण्याची या वर्षी पण दुरावस्था झाल्याशिवाय राहणार नाही. माझी तळमळीची विनंती आहे, कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा, नाहीतर भविष्यकाळामध्ये आपल्याला हे सीझनमध्ये तो एक महिना जर गेला नंतर ह्यांच्याच हातात तुमचा माल जाणार आहे. त्याच्यामुळे ह्यांनी काय करायचं तो निर्णय त्यांचाच राहणार आहे सर्वस्वी. माझी सगळ्यांना विनंती आहे, संघटित व्हा, विचार करा आणि तुमच्या एरियामधल्या तालुका प्रतिनिधी किंवा आमदार खासदार जे असतील त्यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी सांगा. भविष्यकाळामध्ये पुढच्या मंगळवारपर्यंत जर ही विषय नाही थांबला तर.